भारतीय संविधानाच्या दोनशे तेरा दोन क अन्वे सन दोन हजार चोवीस चा अध्यादेश क्रमांक तीन महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व सुधारणा अध्यादेश ठेवण्यात आला कौशल्य आणि रोजगार उद्योजकता व नाविन्यता मंत्री माननीय सभापती महोदया मी आपल्या अनुमतीने भारतीय संविधान अनुच्छेद दोनशे तेरा दो क अन्वे सन दोन हजार चोवीस चा अध्यादेश क्रमांक चार महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ सुधारणा अध्यादेश दोन हजार चोवीस सभागृह समोर ठेवतो सभापती मोदया महाराष्ट्र मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्राची आर्थिक पाहणी सन दोन हजार तेवीस चोवीस हे प्रकाशन सभागृहासमोर समोर ठेवतो महाराष्ट्राची आर्थिक पाहणी महाराष्ट्राची आर्थिक पाहणी सन दोन हजार तेवीस चोवीस हा अहवाल सभागृहा समोर ठेवण्यात आला सदर प्रकाशन पेन माध्यमातून ड्राईव्हातून सदर प्रकाशन विधानमंडळाच्या डब्ल्यू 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 डॉट एम व्यवस्था करण्यात डॉट आहे आर जी डॉट इन या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल एक घोषणा आहे करण्याची मध्यंतरी आपण अधिवेशनाची तारीख बदलल्यामुळे आ, काही आपले सदस्य जे निवृत्त होत होते त्यांची मुदत संपून गेलेली आहे आणि ते मधल्या काळामध्ये एकवीस जून ला निवृत्त झालेले आहेत आणि त्या सदस्यांची नावं अशी आहेत श्री सुरेश धस श्री प्रवीण पोटे पाटील श्री रामदास आंबटकर श्री नरेंद्र दराडे श्री विप्लव बजोरिया तर या सन्माननीय सदस्यांना आपलं अधिवेशन चालू नसल्यामुळे आणि त्यांची मुदत संपून गेलेली असल्यामुळे आपण या विद्यमान अधिवेशनाच्या अंतर्गत कामकाजामध्ये तो निरोप समारंभ करू शकत नाहीये आणि म्हणून या सन्माननीय सदस्यांना निरोप देण्यासंबंधीचा कार्यक्रम मध्यवर्ती सभागृह येथे दुपारी तीन वाजता आयोजित करण्यात आला आहे सर्व सदस्यांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावे माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री विरोधी पक्ष नेते आणि सर्व नेत्यांना स्वतः जरूर यावं अशी विनंती आहे या कार्यक्रमानंतर नेहमीच्या प्रथेप्रमाणे विधानभवनाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एकत्रित छायाचित्र काढण्याचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर वातानुकूलित उपगृह येथे चहापानाचा कार्यक्रम दुपारी सगळे तीन वाजता आयोजित केलेला आहे आपलं सहकार्य असावं आज सचिव आज। असतील विधेयकांना संमती खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक तीन महाराष्ट्र पोलीस सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक चार मुंबई महानगरपालिका सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस ची विधानसभा विधेयक क्रमांक सात महाराष्ट्र सहकारी संस्था दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक आठ महाराष्ट्र विनियोवन लेखानुदान विधेयक दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक नऊ महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक कर दहा महाराष्ट्र कामगार कल्याण निधी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधान परिषद आठच्या पोट अन्वय एक अन्वय मी खालील सदस्यांची सभापती तालिकेवर नामनियुक्ती करते श्री प्रसाद लाड श्री विलास पोतनीस श्री अमोल मिटकरी श्री अभिजित वंजारी आणि मनीषा कायदे यांनी कामकाजामध्ये सहकार्य करायचं काय महाराष्ट्रात सगळीकडे पोलीस भरती मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि सरकारने घोषणा केली होती की पोलीस भरतीसाठी आलेल्या मुलांना सोयी सुविधा दिल्या जाईल बऱ्याच ठिकाणी मुलं त्या मैदानाच्या आजूबाजूला उड्डाणपुनाखाली एखाद्या भिंतीचा आसरा घेऊन पाऊस पडतोय पाणी पडतोय त्यांच्यासाठी कोणत्याही व्यवस्था नाही आणि म्हणून ब्रिज खाली अनेक ठिकाणी आणि महाराष्ट्रात सगळीकडे चालू आहे म्हणून माझी सरकारने ही घोषणा केली होती अजून हे काम चालू आहे याच्यासाठी आपण या व्यवस्था कराव्या अशा प्रकारची सूचना आपल्या माध्यमातून मी सरकारला करतो सभापती मोदया या संदर्भात सगळ्या युनिट्सला आपण सूचना दिलेली आहे सगळीकडे मंगल कार्यालय देखील घेतलेले आहे तथापि माननीय विरोधी पक्षनेत्यांनी जे काही निदर्शनास आणून दिल्या आणि कुठे स्पेसिफिक असेल तर ती पण माहिती तुमच्याकडनं घेऊ आणि त्या युनिटला बऱ्याच ठिकाणी सगळीकडे सांगून मंगल कार्यालय घेणं त्या ठिकाणी त्यांच्या व्यवस्था करणं असं केलेलं आहे ठीक आहे जिथे असा प्रॉब्लेम असेल त्या ठिकाणी पुन्हा नव्याने सांगून त्या व्यवस्था करण्यात येते पुढील प्रमाणे झोक प्रस्ताव मांडते आजच्या बिझनेसमध्ये दर्शित केल्याप्रमाणे श्री गंगाधर सुखदेवराव गाडे माजी राज्यमंत्री सर्व श्री मधुकर यशवंत देवळेकर मधुकर वसंत पुरुषोत्तमराव मालधुरे आणि बळवंतराव गणपतराव डोबळे प्रस्ताव आहेत कैलासवासी गंगाधर सुखदेवराव गाडे यांचा, यांचा जन्म एकवीस नोव्हेंबर एकोणीशे सत्तेचाळीस रोजी अमरावती येथे झाला त्यांचे शिक्षण एम ए पर्यंत झाले होते दिवंगत गाडे यांनी सन एकोणीशे एकोणसत्तर मध्ये रिपब्लिकन स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया ची स्थापना करून विद्यार्थ्यांना संघटित करण्याचे कार्य केले होते मराठवाडा विद्यापीठ नामांतर चळवळीत त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता त्यांनी एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये दलित पॅन्थरचे सरचिटणीस असताना मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याची मागणी करून तब्बल सतरा वर्षे नामांतर आंदोलनाची धग कायम ठेवली त्यांनी आणीबाणीच्या काळातही कारावास सोसला होता त्यांनी औरंगाबाद शहरात संभाजीनगर शहरात तब्बल सत्तेचाळीस दलित वसाहती वसवल्या शिक्षणाचे महत्व ओळखून त्यांनी शिक्षण पासून आणि सामाजिक उपक्रमातून त्यांनी वंचित समाजासाठी भरीव कार्य केले होते संभाजीनगर येथील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकट संबंध होता कैलासवासी गाडे काही काळ संभाजीनगर महानगरपालिकेचे सदस्य होते त्यांनी संभाजीनगर महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे सभापती म्हणूनही उत्तम कार्य केले होते त्यांनी नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव नौ ते एप्रिल दोन हजार या कालावधीत राज्यम मंत्रिमंडळात पर्यटन खात्याचे राज्यमंत्री म्हणून राज्य कार्य केले होते अशा ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले श्री मधुकर यशवंत देवळेकर माजी विधान परिषद सदस्य कैलासवस्ती मधुकर यशवंत देवळेकर यांचा जन्म तेरा जानेवारी एकोणीसशे बत्तीस रोजी गुजरात येथील सौराष्ट्र येथे झाला त्यांचे शिक्षण बी एल एल बी डिप्लोमा इन जर्नॅलिझम

भारतीय जनसंघाचे कार्यकर्ते म्हणून कार्यास सुरुवात केली मुंबई भारतीय जनता पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख म्हणून त्यांनी भूमिका बजावली होती मुंबई भारतीय जनता पक्षाचे ते काही काळ सरचिटणीस होते त्यांनी इकॉनॉमिक पॉलिसी रेझ्युल्युशन ऑफ भारतीय जनसंघ हिंदू विश्व जनवाणी इत्यादी प्रकाशनांचे संपादन केले होते कैलासवासी देवळेकर सन एकोणीशे अठ्याहत्तर आणि एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये मुंबई पदवीधर मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषद निर्वाचित झाले होते आणि विधानमंडळाच्या अनेक समित्यांवर वासनिक यांचा जन्म तेवीस जानेवारी एकोणीसशे पस्तीस रोजी नागपूर येथे झाला त्यांचे शिक्षण एम बी बी एस डी सी एच एम एल एल एम पर्यंत झाले होते डॉक्टर वासनिक यांनी नागपूर विद्यापीठाचे सिनेट सदस्य नागपूर पीपल्स वेलफेअर well सोसायटी व पंचशील एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष म्हणून कार्य केले होते त्यांनी इंदिरा गांधी आर्ट्स अँड कॉमर्स महाविद्यालयाची स्थापना करून कळमेश्वर येथील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली होती नॅशनल युनिटी सेंटर तसेच राजीव विचार मंचाचे ते अध्यक्ष होते नागपूर येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ युथ वेलफेअरचे ते काही काळ संचालक होते नागपूरमधील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा जवळचा संबंध होता डॉक्टर वासनिक सन एकोणीशे अडुसष्ट ते एकोणीशे चौऱ्याहत्तर या कालावधीत नागपूर महानगरपालिकेचे सदस्य होते सन एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर मध्ये ते नागपूर महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर वासनिक सन एकोणीसशे नव्वद मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेवर नामनियुक्त सदस्य म्हणून निर्वाचित झाले होते अशा ज्येष्ठ समाजसेवकाचे बुधवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले श्री वसंत पुरुषोत्तमराव मालधुरे माजी विधान परिषद सदस्य कैलासवासी वसंत पुरुषोत्तमराव मालधुरे यांचा जन्म एकवीस एप्रिल एकोणीसशे एक्केचाळीस रोजी अमरावती जिल्ह्यात तिवसा तालुक्यातील बरा येथे झाला त्यांचे ते शिक्षण झाले कैलासवासी मालधुरी यांनी अखिल भारतीय शिक्षक, शिक्षक महासंघाचे महामंत्री तसेच संत गाडगे बाबा विद्यापीठ अमरावतीचे सिनेट सदस्य म्हणूनही कार्य केले होते त्यांनी विदर्भातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी विशेष योगदान दिले होते कैलासी मालदुरे सन एकोणीशे नव्वद मध्ये अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषद निर्वाचित झाले होते अशा ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी निधन झाले कैलासी बळवंतराव गणपतराव ढोबळे कैलासी बळवंतराव गणपतराव ढोबळे यांचा जन्म चार जुलै एकोणीशे पंचवीस रोजी नागपूर येथे झाला त्यांचे शिक्षण बी ए पर्यंत झाले होते कैलासवासी ढोबळे यांनी जवाहर विद्यार्थी गृहाचे संचालक रामटेक तेली समाज धर्मशाळा संस्थेचे संस्थापक संचालक म्हणून कार्य केले होते आणीबाणीच्या काळात त्यांनी सोसला होता नागपूर महानगरपालिकेचे अनेक वर्ष ते सदस्य होते ते नागपूर महानगरपालिकेचे विरोधी पक्ष नेतेही होते नागपूरमधील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता कैलासवासी ढोबळे नागपूर स्थानिक प्राधिकारी संस्था मतदारसंघातून सन एकोणीशे अठ्ठ्याण्णव मध्ये महाराष्ट्र विधान परिषद निर्वाचित झाले होते अशा ज्येष्ठ समाजसेवकाचे सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले सन्माननीय सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोकप्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे खाली बसावे प्रस्ताव संमत करण्यात आला आहे प्रस्तावाची एक प्रत व विधानमंडळाचे स्मृतीपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता सभागृहाची बैठक भरेल